आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता.
पिंपरी येथील विद्यार्थ्याच्या आत्महत्येचे गूढ उलगडण्यात पोलिसांना अखेर यश, दोन तरुणांना अटक. पिंपरीतील सुप्रसिद्ध महाविद्यालयातील एका अभ्यासक्रमाच्या शेवटच्या वर्षात शिक्षण घेत असलेल्या एका विद्यार्थ्याने 3 आठवड्यापूर्वी आत्महत्या केली होती. आत्महत्येचे खरं कारण कोणाला समजू नये यासाठी विद्यार्थ्याने घरच्या आर्थिक परिस्थितीला कंटाळून आत्महत्या केल्याचे चिठ्ठीत नमूद केले होते. मात्र अखेर या आत्महत्येचे गूढ उलगडण्यात पोलिसांना यश आले आहे. या प्रकरणी पिंपरी पोलिसांनी 6 जणांवर गुन्हा दाखल केला असून 2 जणांना अटक केली आहे. सदर घटनेबाबत अधिक माहिती अशी की गे उपाय योजनेच्या माध्यमातून झालेल्या ओळखीनंतर काढलेले छायाचित्र आणि चित्रीकरण समाज माध्यमांवर प्रसारित करण्याची धमकी देऊन 50,000ची खंडणी मागितल्या प्रकरणी आत्महत्या केल्याचे तपासात समोर आले आहे. मूळचा राजगुरुनगर येथील असलेला हा विद्यार्थी पिंपरीतील सुप्रसिद्ध महाविद्यालयात शिक्षण घेत होता. तर आरोपी असणारे 6 विद्यार्थी याच महाविद्यालयात वेगवेगळ्या शाखांमध्ये शिक्षण घेत आहेत. 6 जणांपैकी काही जण महाविद्यालयाजवळ एका बंगल्यात भाडेतत्वावर राहतात. या विद्यार्थ्यांची एका गे उपाययोजनेवर ओळख झाली. त्यानंतर हे विद्यार्थी एकत्र येऊ लागले. या उपाययोजनेच्या माध्यमातून त्यांनी आत्महत्या केलेल्या संबंधित विद्यार्थ्याला बंगल्यावर बोलवून घेतले. तिथे त्याचे ग्रुपमधील एका विद्यार्थ्यासोबत छायाचित्रीकरण केले आणि हे समाज माध्यमांवर प्रसारित करण्याची धमकी देऊन त्या विद्यार्थ्याकडे 50,000 रुपयांची खंडणी मागणी केली. मात्र समाजात आपली बदनामी होईल या भीतीपोटी विद्यार्थ्याने 24 फेब्रुवारी रोजी आत्महत्या केली. घरच्या आर्थिक परिस्थितीला कंटाळून आत्महत्या केल्याचं त्याने चिठ्ठीत लिहिलं होतं. अखेर या विद्यार्थ्यांचा कारनामा समोर आला आहे. पिंपरी पोलिसांनी प्रकरणाचा सखोल तपास केला असता मृत विद्यार्थ्याच्या घरची आर्थिक परिस्थिती चांगली असल्याचे त्याच्या निदर्शनात आले. त्याचबरोबर आरोपी विद्यार्थ्यांनी गे उपाययोजनांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना खंडणी उकरण्याचा प्रकार समोर आला. त्यामुळे त्याने आत्महत्या केल्याचे स्पष्ट झाले. या प्रकरणी 2 जणांना अटक करण्यात आली असून या विद्यार्थ्यांची अशाच प्रकारे ब्लॅकमेलिंग करून इतरही कुणाकडून खंडणी उकळली असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्या दृष्टीने पुढील तपास पोलीस करत आहेत. प्रतिनिधी सतीश कांबळे सोबत Thalak ghadamod.